वा वा.
दिमाग जर चला दुनिया सदरच.
हाव.
55 वर्ष वय छ मार.
वा वा.
मार छोरा.
55 वर्ष वय छ तरी भजन बोल रो भगे.
मारो छोरा जको बेकरी दुकान घाल दिनोच, मला रे काळे भजन लेतो तो. विद्युत जामणेरो सारखो तर रंग रा, पण भाव ज्ञानी वो राणे छ रा.
वा वा.
जामण फुकट वकरो छ. दूध जको 60 ते 70 रुपया लिटर वकरो छ.
हा.
दही 90 रुपया लिटर ती वेचरो छु.
वा.
आणि वरच कलाकंद बळताणी 400 रुपया किलो ती वेचरो.
हा,
जरा डोका चलावणी.
वोय तू दे रो.
कितरा दाड साटा तोड्याला छो?
हा.
भंगार वेचो.
वा.
लत्ता 200 रुपया छटाक लत्ता मुसलमानेर कोरी वो भंगार वेचे वाळी. आणि 500 रुपया छटाकेती लत्ता वेचरीच. एक एक छटाकेला 300 रुपया उरच.
वा, वा.
सारी कुटुंब सुखी खावच नी रे. ओम काही लागछ. मुसलमान, लव महाराज मुसलमान 10 वाजता मार दुकाने पाव.
पावाला, आला पावाला, आला पावाला करत.
10 वाजता भंगार वेचन मार दुकाने पावच, लटा वेचन लेताणी आणि 100-100, 150-150 रुपया जो खायला ले जाव. जणे सारू. मग कुछ म्हणू ना, काही मेळ छ तमेन काही उररो छ. ओ कच महाराज, 1.5 तासेर माई 500 ती 700 रुपया रोज पाडाचा का लागो. पचो माहिती 200 भराई खर्चा वरी.
हा.
300 रुपया शिल्लक पड रे रे.
वा.
हानो डोका चलावनी.
कोई भी ले नी आप खाए ना.
तो जमानो सदरिये. याडीतीन भियाती सदरे नी. सदरच काय?
काय सदरिये महाराज?
जरा डोका चलाव, काम कमी करो. ओरे माईच रे भिया सुख घणो भरो. डोकाती काम करो.
डोकाती.
कमी करो, पण वो सुख भरो.
मातेती करो, मातेती.
किती करो? मातेती काम करो.
करते रो.
ओम सुख छ.
ओम सुख.
साटा तोडो, रातंदा ट्रके रो, ओम सुख छेनी.
छेनी रा.
छेनी रा.
मातेती करो.
मातेती काम करो. हा. छेजारून शाळा शिक्षण शिकाव. रोज याडी बापू मिनार माई पूछणू, बेटा तू काही शिकरो छी, शाळा जाणो.
हा.
जर छोरा ना सदरतो विया, मास्तर केरे रे कस्टडी काढ. पण याडी बाप आज जर मास्तर जसे मार दिने, मास्तर पण धासच.
हा।
फुल पडत भैया.
वो काही भला सारू मारच काही?
हा बा.
भला सारू मारच? मारे नाही, हमारा तो एक छोरा।
हा।
ईर्ष्येती लको.
हावनी.
मारे तांडेर माई वर तीन काका दादा सर्वेसेन रा. आणि वर शिजार कोणी लागे वो PSI हो.
एक भिया. तकदीर का लिखा कब नहीं चुका.
काम करेवाळा छोरा PSI है वो जिद्देती लको. मार काका दादा वर सारी घण नोकरीम छ. आणि हमारे घरेम कोई छेनी.
एक बापू.
पण थानु इरस करो, छेजारून शिकाव, वोती तमार दळेंद्री जाया.
हाव रे.
याडीन भियाती जायनी.
याडी भिया काय करा? बरे काय बिचारे?
जावच के?
जायनी.
जायनी माय बाप.
आहा.
आचो वागो. आचो शिक्षण दो बाल बच्चाना.
दो, दो.
तो वोती जको भलो होच.
होच.
न तो हनु वेनी.
वा वा.
आचे कना बेस भळाया तो वागे, भला कना बेस आचे कन बेस रे आचो वागेस।
हा।
भला कन बेस मत वोती छेटी छेटी रेस।
वा, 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 वा।
ये जागे पोलीस आवजात काही कोनी का?
हा।
ये काय?
केनी।
पत्ता रमेवाळे कन पोलीस आवजात म्हणा।
हा।
लार बेटे जर सदा येडी कत लागरी जको कळे।
वा, वा, ढुंगेन लागे तरी धासच।
पण आचे कन बेसणू।
वा, वा।
भला कन करायला बेसणू।
हा।
आणि आचेरो शिक्षण लेणू।
वा, वा, वा।
हाई जरूर छ।
छ।
तमेन जरी वाट राहू, नाईक साहेब मुख्यमंत्री बणगो।
वा।
11 वर्ष मुख्यमंत्री बण किदो।
हा।
पण केरे आधारे परे? वोन केरी तरी आधार वेतो।
वा, वा।
याडी बापेर पुण्याई।
हा।
संतेरो भार।
वा, वा।
संतेर आशीर्वादेती मुख्यमंत्री बणो।
हवनी।
फुलसिंग नायक होनी याडीन 24 वर्ष बालबच्चा कोनी वे।
वा, वा।
25 साल।
बालबच्चा कोनी वे। पवरार वारी किदे। पवरागडेर वारी किदे बामणालाल महाराजेर सप्तार माई, खोळेर माई पात्र नाक फुलसिंग नायक। हुनी याडी घागरेर खोळेर माई पात्र वटन नाक।
वा, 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 वा।
जना 12 वर्षेर बाद, हा, बामणालाल महाराज हाक मारो वरा कलाक दोन काही कमी पडगो।
हा।
पण ये याडी नु घणी आई र बोलेन चटकशी बोलतस।
वा, वा।
रे एवढी।
धाटी धाटी की फुलसिंग नायक कन गेला गे, आपण धन लागे नी, दौलत लागे नी। काळो कचरो कसोय पण बेटा मांग।
बेटा मांग।
वा, वा।
काही मांग? बेटा मांग। जना फुलसिंग नायक केलागो, बापू, म सेवा वर सारू कोनी घरो।
हा।
मार अस्तुरी हट छे केलागो।
वा, वा।
मन काळो कदरो कसोई पण बेटा दो।
एक भिया।
जना बामणालाल महाराज पुजारीन हकारो, अंगारा माईती राख आणि वो मंदिरे माईती नारळ लाग केला। महाराज दी नारळ ले आयो, दी नारळ। आणि दी नारळ लायनंतर दोय हुनी याडीर खोळेम घाल दिनो, म्हणून केलागो जो। दी लाल विय, एक केलागो भारतेरो नेता रिय आणि घर रे जको वोन भारी विरी।
वा, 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 वा।
72 माई संतेरो उदाहरण।
बोल छे।
72 माई दुष्काळ पडो। नाईक साहेब मुख्यमंत्री रा, चारो पोऱ्यारो खातो वर सामू रा।
देख बापू।
जना नाईक साहेबेन कोडो पडगो, आप चारो कत्ती लाया?
कत्ती लाया?
बाबासाहेबेन फोन किदो। जना फोन न र, पण वसे मोठो लोक कोण फोन र। आणि बाबासाहेब नायकेन केलागो, भिया, मार महाराष्ट्र चारो कमी पडरो छ रे।
वा, वा।
हा?
हा।
ऊ के लागो, वसंत, पाच चार मल्ला काटन झाले तो के लागो, तारो महाराष्ट्र 3 महिना चारो कोनी खुट, मीना भरो दुष्काळ रेगो छ के लागो।
देख बाबा।
हाव साधुरो प्रसाद।
वा, वा, वा।
तो देखो, तेरे सारू बाबाजी थावरा राठोड, ये भाऊ समुती 51 रुपया, धन्यवाद। उत्तम भाऊराव राठोड, एर समुती 21 रुपया। धुराबाई वसाराम राठोड, एर समुती 21 रुपया। मीराबाई ज्ञानेश्वर जाधव, एर समुती 51 रुपया। छगन पवार भोजगावकर, एर समुती 21 रुपया। अंकुश लक्ष्मण राठोड, एर समुती 21 रुपया। अनुज गोरख राठोड, एर समुती 11 रुपया। जय सेवालाल मंडप डेकोरेशन, एर समुती भी 21 रुपया। धन्यवाद।
वा, वा, वा।
चालू विषय सुरुवात, मार कार्यक्रम जर संपायरा तो संपना, पण तुमा तम जर बोलाणा तो कोणी होईन बोलेन लगाडो। आणि जर बोले रे सारी रात भी बोल सकू छू, सात दाड बोल सकू छू।
हो।
हाई पुस्तक हातम कोनी लो।
अभ्यास
हाई पुस्तक हातम कोनी लो। आणि आज भजन लिदो।
सवार कोनी बोलू।
10 दाडे ताळे भजन कोनी आये तू।
अरे वा।
मार अनुभव फक्त मगन महाराजेन मालम छ, म कसो मनक्या छू।
डोकरा पुण्य आहे तो ना।
अक्कलकोट, अक्कलकोट।
बारक्यापणे मा।
हा।
वो भर जवानी मरा जणार भजन करी छू, माझे कालेरो छेनी। आणि मग वेडे वाकडे मार्गेन जायवाळो छेनी, पण एक तमारे योगादी वो मार्गेन जायर पाळी आवगी।
लुंगी वाळो ना।
आ राम राम रे तो जागे पूरा भरा तो जागे उदार। ईश्वर सिंह रे तो जागे पूरा भरा तो। एक लुंगी वाळो सोम गडे ना छोड़ो। भागे दी पूरे का तो खोळा महीनो। हाऊ साधु ना रे थो जागे पूरा भरा तो जागे लुंगी वाळो ना रे तो जागे पूरा भरा तो जागे ए गामो गाम फरो तो एक मारो घुंगड़ी वाळो। अन घाघरो ना थातियारो बानो उकाड़ो। तमने बामणे कुण ईश्वर सिंगाना रे थो जगे कुणा। ईश्वर सिंग बापू।
हा।
सोनगडेर माई तप किदो।
वा वा।
आणि आज बी जान देखो अमरगडेर माई लिंबेरो झाड।
हावनी।
आदो झाड जे झाडेर ऊपर वरो चौफळ आज बी पडोच। हा। वो झाडे तपस्या किदो, हाव झाडेरो पान खान देखो, तुळसीर पाने नाई मिठो दाग पान लागच। वा। वो फांदा पालोर काढे कोणती गोरमाटी। आणि गोरमाटी सारू
हा, लुंगी वाळो फरो।
सारी जगेम फरो जगेम।
बाबा।
ईश्वर सिंग महाराज।
बापू।
शाळा शिकाव केलागो छिदारून। वतराज कोनी महाराज। चोटली घुगरा हाय बानो काढेन लगाडो।
एक ना।
उचेती पाणी भरायचं ते गोड गोड उचेती।
हो, हा। लमान गोट्या हो का? लमान गोट्या हो।
अतरा अतरा पाणी उंदा उचेती।
ना केम जा भाई केमी।
मुंडी हलाणू लागे ना।
हा।
जना ईश्वर सिंग महाराज जगेम फरो।
हा।
हमार नाई सपारी कोण ठेरायो?
कोण ठेरायो?
कोणी ठेरायो?
बारक्या सरू हमार तांडेम आवे।
हा।
रप्या रप्या आटाना हमेन देन चले जाओ।
बाबा।
वर कने।
ओन कच साधू।
हा।
ये साधू धोती पेरला तर ढोलकी अडकाला तर चले जाओ आंगड्या खटी कने ठसाव।
सपारी, सपारी।
मन मारुती फोन किदो महाराज, पिसा कतरा निसके तो मन अतरा तो करता।
कोनी कियो?
हाईच कोनी, म आंध्रार माई गेतो, आंध्रार माई हौसा तालुकाना।
हा।
फक्त महाराज पेस आयर आणि मन फोन किदो, मारे यूट्यूब पर एक कार्यक्रम सांभळो।
वा।
आणि मन फोन किदो महाराज।
हा।
गोरमाटीर भजने वाजा काई नाही जो हाई मन पूछेच का लागून पस्तू महाराज भजनेन आजो।
एक भिया वाजा दुसरा सारखं।
गोरमाटीर भजनेर माई वाजा फक्त तीनच महाराज।
नंगारा, थाळीन झांज। ये तीन आयटम।
मन पूछो महाराज, ढोलकी केम चालच?
तमाशा।
ढोलकी तमाशामा नाच्या महाराज गाणार।
तमाशाम चालच, डपडा भजनेम चालच, नाचे कुदेम डपडा।
मन पूछो महाराज, डपडा केम चालच?
नाचे कुदेमा।
डपडा वाह्याम, तीजेम, येम चालच।
चालच है।
भजनेम चाले रे।
डपडा, लफडा।
आणि हम सेवालालेर गोरमाटी छा।
आओ।
सेवालालेर गोरमाटी छा।
सेवालाल।
काई सेवालाल हानू किदो काई रे?
आओ।
पिसा सुटता, पिसा खाई।
सेवालाल हानू कोनी किदो नी?
कोनी किदो है नो?
किदो काई महाराज?
कोनी किदो।
जगे सारू लढो।
लढो।
सेवा भाया दिल्लीर माई कलोळो मचा नाको। नवाब गुलाब खानन काटन फेक दिनो। शेवट सेवा भायान केला कोण राजगादी भोगणो लागे। ऊ केलागो मार कार्य रेगेच, कार्य करेच मा।
वा वा।
आजेर हमार सरीक महाराज।
हा।
और सब सरपंच निवडणुकी सारू लढच।
हो।
हो।
आणि ओन धेरे जको कोनी लिदो।
हा।
ओन कच साधू।
वा वा।
रोज।
लुंगी वाळो ना रे तो जागे।
राम दयाला रे तो। ए, केन मालम हेती रे शनी सोमवारा। केन मालम हेती एकादस दुआदशा।
बोल, बोल, बोल।
हाऊ जोगी ना रे तो जागे। ईश्वर सिंह ना रे तो। केन मालम हेती महाराज, शनिवार सोमवार आपण गोरमाटी।
कोनी हेती?
शिकारी, शिकारेन जायवाळ।
वा, वा।
शिकार करेवाळ।
जंगली सीता शिकार।
सस्या मार्याळ, लही मार्याळ, तितर मार्याळ।
वा, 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 वा।
गाम गाम हेडोन केला वारे मारमत आपणे जीवन वो जीवन काही फरक?
फरक छेनी।
छे काही महाराज?
छेनी, छेनी।
सेवा भाया कोनी को बकरा काटो करा।
हा।
जेता भाया कोनी केला गो सोतार बेटा रामचंद्र साहेब महामारी सपडा गो। जना सामकी याडी एक टांगे फुबरान वन होटो मांगी। आदिमाया शक्ती कंती। पाच बकरा दामण कबुली दी सामकी याडी।
वा, वा।
पण मालकेर आज्ञार भार कोनी जायवाळ केला गो। आणि जेता भायान नवस हेजार बाद नवस फेडेर छ केला गो महाराज, मार जगदंबा नवस छ।
वा, वा।
मार रामचंद्रन होटो मांगल लेती छु।
हा।
जना जेता भाया केला लेंडी।
हो।
वोई तो केरी बेटी बेटा छेनी केला गो।
वा, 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 वा।
तार एके बेटा सारू, हा, पाच बेटान माररी छी, ओर याडीन काहीच कोनी वाटा काही केला।
वाटेच वा।
पच काही करू केला गो। तार कन जे पाच बेटा छ।
हा।
हाव देना।
वा, वा।
पच आपणे सेर कन पाच बेटा छ महाराज।
हा।
आप, आकाश, वायु, पृथ्वी आणि तेज।
वा, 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 वा।
ये पाच ये बाई माईती चले गे। जनाबाईन जाणू लागो।
हा।
जो सामकी याडी सारी तांडेर मनक्या गोळा किदी।
वा।
से बाहेर नमेती धुवाडी दिनी।
हा।
दर्शन दिन केला गे बराबा। मार कन जे पाच बेटा छ, पाच बकरा छ।
वा।
काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार। हाय तोन देरी छु। मार मालकेर आज्ञा प्रमाण।
वा, वा।
मालकेर आज्ञार भार कोनी जायवाळ।
हा।
आपण तो बडा बड काट नाकाचा की।
वा। आपण काय हाय काय करायचा महाराज?
हा, हॅलो। भजने देणी आहे हुई। मगन महाराजेर साळो सदाशिव वसाराम जाधव एर सामुती 51 रुपया, धन्यवाद। रणजीत सिंग जाधव एर सामुती 51 रुपया, धन्यवाद। बाबूराव रामभाऊ जाधव, ये जाधव भाऊ सामुती बी 21 रुपया, धन्यवाद।
हा, बाबासाहेब मानसिंग राठोड।
पाचेगावकर।
पाचेगावकर हमारो भेनोई।
सर।
ओर सामुती भी 51 रुपया, धन्यवाद। चालू विषय सुरुवात मायबाप। पण सोमवार पकडो, शनिवार पकडो।
वा वा।
ईश्वर सिंग बापू के लागो।
हावनी।
रामराव बापू का मंगळवार पकडो।
वा वा।
कोणी काही?
हाव।
पण जेरे काना एकीरो रे जोरा, तळहारे धुजे सरकार। ए, जेरे काना एकीरो रे जोरा। जेरे काना एकीरो रे जोरा। सांभळो, जेरे कना एकीरो रे जोरा, हा। थरहार धुजे सरकार। मोठे मोठे लीडर धुजे लग जाओ।
वा, वा।
फक्त एकीच आहे तांडेरे माई। कोणी काही? आज हमारे एक छोरा प्रवेश कीधो भैया साहेब साबू। अबडा माटी हमारा राम राम घाट रे दोई तीन भाई।
वा, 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 वा।
मनक्यार जुटेन दकन।
हाव।
42 गाडी।
हा।
100-300 मोटरसायकल है।
वा, वा।
मनक्या हुड्यांग सरकारेन झोकणो लागच।
हावनी।
पण एकीच आहे, एकी। जेरे तांडे मा एकीरो रे जोरा। घर बेटू यावार लीडरा। यादे यादे धुजे तेरे हारे। ए, जेरे काना एकीरो रे जोरा। मुस्लिम समाजेर एकीरो जोरा। याड बने मायावा चक्रवाला। बोल, बोल, बोल। नाने मोठे करा रे विचार। जेरे काना एकीरो रे जोरा।
ए, मुस्लिम समाजेर एकी रोजोला। याद बने माया चक्रवाला। नाने मोठे करा रे विचार। तेरे कना एकी रे। देखो मुसलमानेर एकी।
वा वा।
8 दने हंगोळी कराचा करन काचा आपण।
हा, जुम्मा के जुम्मा।
आणि 8 दने शुक्रवार।
वा वा।
रोज नमाज पढेन जाय, नानक्या मोटेरो विचार करिये वो।
हा वा।
जेरकन काई छे जेन रुपया आटना देन धंधो करेन लगाडिये वो।
वा वा।
आणि आपणो समाज
एकीर विचार।
वो तो एकीच महाराज।
हा।
आपल्या समाजेम छ काई? मराठा समाजेम एकच जरांग्या महाराज महाराष्ट्रेन हला नाको रे।
वा वा।
बारक्या सोकोर हमारे उचेतीच गाम छ। खेत छे, वाडी छे, काई छे वो ना।
देवकी रेवकी रो।
हमारे उचेती गाम छ।
हा।
महाराज, आणि हाव कोळगामेरो कोर्स मातुरीरो।
वा वा।
देखो, मारो कार्यक्रम संपगो असो जाहीर करू छु म। आणि अब कोण बोलेवाळो छ, जेन बोले लगाओ। जय सेवालाल,
जय सेवालाल।
जगद्गुरु सेवालाल महाराज की
जय।
अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज
की जय।
राष्ट्रयोगी ईश्वर सिंह भगवान
की जय।
जय ज्वालामुखी जगदंबा
देवी की जय।